नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय talathi bharti दोन हजार पंचवीस abhyas katta ॲप्लिकेशन आपल्या समोर आहे. लोगो तुम्ही बघतायत. तुम्हाला नवीन बॅचला प्रवेश घ्यायचा असेल तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, लिंक आणि डिटेल्स मागवू शकतात. तलाठी भरती संपूर्ण तयारी आपण करतोय, शून्यापासून तयारी आपण करतो आहे. आजचं सेशन त्या संदर्भातलंच, ते म्हणजे अठ्ठावीस नंबरची टेस्ट आपण बघतो आहोत आणि ही भूगोला संदर्भातली आहे. भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल, त्यामध्ये सुद्धा प्राकृतिक भूगोल, यावर हे पंचवीस प्रश्न मी घेणार आहे. आपण थोडंसं सब्जेक्ट वाईज जातोय, जेणेकरून तुमचं जरा जास्त डीपमध्ये अभ्यास व्हावा हा उद्देश माझा या ठिकाणी आहे. बघा, प्रश्न आहे, भारतीय महावाळवंट असं कोणत्या प्रदेशाला म्हटलं जातं? बघा, भारतीय महावाळवंट, गंगेचा मैदानी प्रदेश, राजस्थान मैदान, पश्चिमी मैदान, सहारा वाळवंट. भारतीय महावाळवंट. बघा, भारतीय महावाळवंट आम्ही राजस्थानच्या मैदानाला म्हणतोय. आपल्याला माहिती आहे, राजस्थान म्हटलं की वाळवंटी प्रदेश आणि मग त्याच्यातलं जे मैदान आहे त्याला महावाळवंट असं म्हटलं जातं. लुणी आणि घग्गर या ज्या नद्या आहेत या नद्यांच्या खोऱ्यामध्ये कोणती मृदा आढळते? बघा, जलोढ मृदा, लवणयुक्त वाळवंटी मृदा, तांबडी वाळवंटी मृदा, पिवळी तपकिरी मृदा. लुणी आणि घग्गर नद्या. आता लुणी आणि घग्गर जर बघितलं आपण, वाळवंटामधून वाहणाऱ्या नद्या आहेत या. आता मग त्यावरून तुम्हाला वाटू शकतं वाळवंटी वाळवंटी तपकिरी नाही. जलोढ, जलोढ म्हणजे गाळ आहे पण तो वेगळा आहे. वाळवंटाचा तो गाळ जो आहे त्याला जलोढ असं म्हटलं जातं. ती मृदा या ठिकाणी आढळते, हे लक्षात ठेवा. हटके थोडा वेगळा प्रश्न. समाज असा आहे, एक समाज आहे टिंबटिंब समाज, हा प्राणी आणि वनस्पतीच्या प्राणांचं रक्षण करणे स्वतःचा धर्म समजतो. तुम्ही बघितलं असेल न्यूजमध्ये वगैरे, एखाद्याने कोणी प्राण्याची शिकार केली किंवा काही झालं, अशी एखादी सेलिब्रिटी असेल तर त्यांच्या संदर्भात सुद्धा या समाजामध्ये खूप राग दिसतो. त्या संदर्भात आपण बरंच बघतो. मग कोणता समाज? भिल्ल, कातकरी, मुंडा, बिश्नोई. आणि मला वाटतं तुम्हाला सर्वांना ते माहीत असो, बिश्नोई समाज. ओके, ते चिपको आंदोलन माहिती आहे? चिपको आंदोलनाचे प्रणेते कोण होते? कोणत्या राज्यामध्ये घडलं होतं चिपको आंदोलन? सांगा बरं मला. पुढे जातोय. या संकरित मेंढीची लोकर उच्च प्रतीची समजली जाते. बघा, संकरित मेंढी उच्च प्रतीचं लोकर देणारी, चोकला, मरिनो, मारवाडी आणि जमनापुरी. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर. उच्च प्रतीची लोकर, चार नंबरचा प्रश्न, आणि चोकला हे या ठिकाणी उत्तर आहे. ही मेरिनो मेंढी सुद्धा विचारली गेली तुम्हाला.
तिचं वैशिष्ट्य मात्र वेगळं आहे. कशासाठी गोंधळ होतो आम्हाला? दुधासाठी कोणती, मांसासाठी कोणती, लोकरासाठी कोणती, वेगवेगळ्या बाबी. अर्धवट अभ्यास असेल ना तर मग गोंधळ आहे. नागौर जिल्ह्यातील मकराना येथील जो संगमरवर दगड आहे ना, तो काय बांधण्यासाठी त्याचा वापर झाला? लाल किल्ला, बीबी का मकबरा, ताजमहल, गोलघुमट, मकराना इथला दगड. आता हा प्रश्न फार एम पी एस सीला सुद्धा आलाय. नागौर जिल्हा आहे. आता नागौर जिल्हा म्हटलं की इथे ते पहिल्यांदा पंचायत राज सुरू झालं होतं. राज्य तुम्हाला सांगता येणार आहे कोणतं राज्य? ताजमहल बांधण्यासाठी तो दगड वापरला गेला. सांबर हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे कोणत्या राज्यात? बघा सांबर कुठे? पश्चिम बंगाल, युपी, मध्य प्रदेश, राजस्थान. आता एक प्रश्न असाही म्हणजे तुम्हाला एक जनरल माहिती असावी की सांबर हे जे सरोवर आहे ना, जवळपास आठ पॉईंट सात टक्के एवढं म्हणजे देशातल्या मीठ उत्पादनातलं एवढं उत्पन्न फक्त एका या खाऱ्या पाण्याच्या एका सरोवरातून होतं. म्हणजे याच्यामधलं बघा मिठाची क्षारता किती आहे. पुढे जातोय. खालीलपैकी कोणत्या शहराला विज्ञान शहर म्हणून ओळखलं जातं? बघा विज्ञान शहर जालंधर, अंबाला, चंदीगड, लुधियाना. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विज्ञान शहर आम्ही कोणत्या शहराला म्हणतोय? अंबाला या शहराला आम्ही विज्ञान शहर असं म्हणतोय. भारताच्या किती टक्के क्षेत्र आहे जे गंगेच्या मैदानांनी व्यापलेलं आहे? बघा गंगेच्या मैदानांनी व्यापलं गेलेलं क्षेत्र वीस टक्के, सव्वीस टक्के, शेहेचाळीस टक्के, पन्नास टक्के. आता दोन गोष्टी, एक एकोणपन्नास टक्के असं एक प्रश्न तुम्हाला येतो, पण तो कुठे येतो? तो गोदावरी संदर्भातला आहे, तिथे गोंधळ करू नका. हा गंगेचं मैदान किती व्याप्त आहे? सव्वीस टक्के क्षेत्र. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये चार धाम स्थळे आहेत? बघा चार धाम कोणकोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड बद्रीनाथ, गुजरात द्वारका, ओडिशा जगन्नाथपुरी, कर्नाटकमध्ये नाही आहे. आता उत्तराखंडमधलं सांगितलं, गुजरातचं सांगितलं, ओडिशाचं, चौथं कोणतं? फोर्थ राज्य कोणतं आणि ते क्षेत्र कोणतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. आम्ही आता मागे गेलो होतो ते उत्तराखंडमध्ये गेलो होतो, केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल ते तिकडे मग चार ते मिनी चार धाम आहे, गंगोत्री, यमुनोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ, ते ते तिकडचे उत्तरेकडचे वेगळे, इथे उत्तर एक आलं पाहिजे. खालीलपैकी कोणत्या राज्यातून गंगा नदी वाहते? बघा गंगा कोणत्या राज्यातून वाहते? उत्तराखंड, झारखंड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल. दहा नंबरचा प्रश्न, गंगा कोणत्या राज्यातून वाहते? बघा उत्तराखंडमधून वाहते, झारखंडमधून वाहते, बघा दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमधून वाहते की पश्चिम बंगालमधून वाहते? पश्चिम बंगालमधून वाहते, मध्य प्रदेशमधून नाही वाहत. अ ब ड. इंटरेस्टिंग आहे, कोणकोणत्या राज्यातून नद्या वाहतात ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आता पुढचा हा प्रश्न लय भारी. नदी आणि उगमस्थान Ganga, Tapi, Brahmaputra, Mahanadi. Option A Gangotri, Satpura, Manas Sarovar, Bastar डोंगररांग. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खाली वेगवेगळे ऑप्शन असणार आहे, तुम्हाला सांगायचं आहे. बघा काय या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर गंगा म्हटलं की गंगोत्री हे तर चुकत नाही. तापी सातपुडा पर्वत, ब्रह्मपुत्रा मानस सरोवर, महानदी बस्तर डोंगररांग. उत्तर एक आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. भारताची खालीलपैकी सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना कोणती? बघा बहुउद्देशीय योजना सर्वात मोठी. दामोदर, हिराकूड, भाक्रा नांगल, चंबळ. भारताची सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना ही भाक्रा नांगल आहे. बरं, राज्य कोणतं? कोणत्या राज्यामध्ये असलेली ही बहुउद्देशीय योजना आहे? तीज हा हिंदू सण कोणत्या देवतेस समर्पित केला जातो? हा प्रश्न आला आहे वेगवेगळ्या ठिकाणी. कोणत्या देवीचा सण आहे तो? लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, दुर्गा. आणि मुख्यत्वे कोणत्या राज्यांमध्ये तो सण साजरा केला जातो? दोनही प्रश्न तुमच्यासाठी. बघा, तलाठी बनायचं म्हणजे काहीतरी केलंय टाइमपास अभ्यास बनणार नाही तुम्ही. तुम्ही वाट बघूही नका परीक्षेची, जर तुमचा तसा अभ्यास असेल तर. तुमचा अभ्यास एवढा चांगला करून ठेवा, नंतर म्हणा की तलाठी जाहिरात कधी येईल. जाहिरात येते दर एक वर्षाने दोन वर्षांनी तलाठी भरती होतेच आहे. तुम्ही रेडी आहात का? आणि तोपर्यंत इतर परीक्षा द्या ना, इतर परीक्षा द्या. क्लास फोरचे भरा, क्लास तरी तुम्हाला काढायची ना. तुम्ही म्हणता ना मला क्लास थ्री तलाठी बनायचं, आधी क्लास फोर तर काढून दाखवा ना. फॉर्म भरायला काय जातं, नंतर नका करू जॉईन. आता छत्रपती संभाजीनगर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या जागा निघल्या जागा निघल्या साडेतीनशे, जर त्याच्यात तुमचं सिलेक्शन नसेल होत तर तुमचं तलाठी म्हणून कसं सिलेक्शन होणार? मुद्दा तो आहे. त्याच्यामुळे अनुभव म्हणून परीक्षा द्या. आसाम खोऱ्यातील मुख्य नदी कोणती आहे? आसामचा बहुतांशी व्यापार हा या नदीमार्फत होतो आहे. गंगा, यमुना, ब्रह्मपुत्रा, कावेरी. आता आसाम म्हटलं की आसाम म्हटलं की ते नदीपात्रातलं बेट आठवतं का? त्याला आता जिल्ह्याचा दर्जा सुद्धा भेटला आहे. कोणतं बेट सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. ब्रह्मपुत्रा ही आसाम खोऱ्यातील नदी आहे. बघा, तुम्ही कमेंट करत नसलात, तुमच्या डोक्यात जरी येऊन गेलं ते बस झालं, माझं रिव्हिजनचं काम झालं. आसामचा मैदानी प्रदेश आहे. कांचीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे. कशासाठी प्रसिद्ध? एकशिंगी गेंडा, शेकरू, घोडा, वाघ. बघा पंधरा नंबरचा प्रश्न. काझीरंगा म्हटलं की काय? एक शिंगी गेंडा.
शेकरू महाराष्ट्राचा राज्य प्राणी, वाघासाठी प्रसिद्ध काय? माउंट आबू कोणत्या पर्वतरांगेत आहे? आता माउंट आबू हे थंड हवेचं ठिकाण आहे, बरोबर आहे. मला राज्यही सांगा ना, थोडं आपण हुशार आहोत हे आपल्याला दाखवावं लागेल. काराकोरम रांग, मैकल रांग, विंध्य रांग, अरवली रांग, माउंट आबू, अरवली पर्वतरांग. आता अरवली पर्वतरांगेची एक जनरल उंची किती तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ते कालच आपिशी नावाचं शॉर्टकट तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे काराकोरम, लडाख, जास्कर आणि पीरपंजाल यांचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे तो तुम्हाला सांगता आला पाहिजे. खनिजांचे रूर म्हणून, आता हे रूर खरं म्हणजे असं लिहिलं जातं, रूर असं ते कोणत्या पठाराला ओळखले जातं? बघा, छोटा नागपूर, बुंदेलखंड, बाघेलखंड, माळवा. खनिजांचे रूर म्हणतोय आपण त्याला, म्हणजे जास्त प्रमाणावर खनिज त्या ठिकाणी आहेत. तो छोटा नागपूरचा पठार त्याला आपण या ठिकाणी ओळखतो आहे. खालीलपैकी कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात? दामोदर, कोशी, गंडक, घागरा. बिहारचे दुःखाश्रू असलेली नदी कोणती? बिहार दामोदर नदी. बघा अठरा नंबरचा प्रश्न, नाही दामोदर नाही. मग दामोदर कशाची दुःखाश्रू आहे हो, ते सांगता आलं पाहिजे ना. दामोदरला आहे ना बंगालचे दुःखाश्रू आधी म्हटले जायचं, पण बिहारचे दुःखाश्रू आहे कोशी. का? पात्र बदलत राहते, पूर येतात, लक्षात ठेवा. पुढे जातोय. कोळसा खाणीसाठी खालीलपैकी कोणत्या नदीची खोरी प्रसिद्ध आहे? बघा कोळशाची खाण, त्यासाठी प्रसिद्ध नदी खोरी यमुना, कृष्णा, दामोदर, सिंधू. आणि ती नदी कोणत्या राज्यांमधून वाहते मुख्यत्वे? तिचं नाव दामोदर नदी आहे. कोळसा खाणीसाठी प्रसिद्ध असलेली नदी खालीलपैकी कोठे हिऱ्याच्या खाणी आहेत? बघा हिऱ्याच्या खाणी कोठे आहेत? Indore M P, Panna M P, Raniganj Jharkhand, Kolar Andhra. वीस नंबरचा प्रश्न आहे. हिऱ्याच्या खाणी प्रसिद्ध असलेलं ठिकाण पन्ना, मध्य प्रदेश. टिंबटिंब नदीकाठी असलेलं उज्जैन शहर कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे. बघा उज्जैन शहर कुंभमेळ्यासाठी कोणत्या नदीच्या काठावर? घटप्रभा, शिप्रा, गंगा, यमुना. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उज्जैन शहर आहे कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे, क्षिप्रा नावाची नदी आहे. सातपुडा पर्वतरांगेमुळे खालीलपैकी कोणत्या नदीची खोरी वेगळी झाली आहे? सातपुडा पर्वतरांग नदी खोरी वेगळी झाली. नर्मदा तापी, तापी गोदावरी, गोदावरी भीमा, भीमा कृष्णा. बावीस नंबरचा प्रश्न. बघा सातपुडा पर्वतरांग कोणत्या नदीची खोरी वेगळी होत आहेत? नर्मदा आणि तापी या नदीची खोरी वेगळी याच्यातून होत आहे. महाराष्ट्र पठाराची तुम्हाला उंची विचारली किती आहे? बघा शंभर ते दोनशे मीटर, दोनशे ते तीनशे मीटर, चारशे ते पाचशे मीटर, पाचशे ते सहाशे मीटर. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्र पठार सरासरी उंची पाचशे ते सहाशे मीटर. बघा पाचशे ते सहाशे मीटर. पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणतं?
कांचनगंगा, कळसुबाई, अनाईमुडी, गुरु शिखर. मग हे चारही शिखर आम्हाला माहीत असावी, चारहींचीही उंची आम्हाला माहीत असावी. कळसुबाईची तुम्हाला माहिती आहे. काही जण गडबडीने काय करतात, पश्चिम घाट आहे आमचंच आहे, सह्याद्री आहे. नाही, पश्चिम घाट खाली सुद्धा आहे दक्षिणेमध्ये. मग कळसुबाई नाही, ते अनाईमुडी हे सर्वोच्च शिखर आहे. कळसुबाई तुम्हाला माहिती आहे सोळाशे शेहेचाळीस, अनाईमुडीची उंची त्याच्यापेक्षा जास्त आहे. किती आहे? कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे. कमेंट करणं महत्वाचे आहे, कारण की आपल्या डोक्यामध्ये ते पक्क होतं. पश्चिम किनाऱ्याचा अतिदक्षिण भाग त्याला आम्ही काय म्हणतो आणि पुन्हा तो कोणत्या राज्याला लागून येतो. अतिदक्षिण म्हणजे ना केरळचा भाग येतो, बरोबर. मलबार, कोकण, गुजरात, कोरोमंडल. चला, कोरोमंडल किनारपट्टी आम्ही कोणत्या राज्याच्या किनारपट्टीला म्हणतो मला आधी ते सांगा. ते माहीत असेल तर तुमचं उत्तर आलं. कोकण तर येत नाही, गुजरात येत नाही, राहिलं खाली मलबार. पंचवीसचं उत्तर एक आलं पाहिजे. Abhyas katta ॲप आहे, उत्तरं तुम्हाला जमली पाहिजेत. जमत नसतील तर ॲप डाउनलोड करा लगेच. शून्यापासून तलाठी भरतीची तयारी ज्यांना करायची आहे, झिरो अभ्यास आहे किंवा थोडाफार आहे आणि आता परफेक्ट करायचं आहे, त्यांच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन आहे. ग्राम महसूल अधिकारी नवीन बॅच तुमची वाट बघते. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यस, पहिले ॲप डाउनलोड करा, फ्रीमधले Demo Lectures बघा, तुम्हाला त्या ठिकाणी लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन सगळं भेटणार आहे. आजचं लेक्चर मी स्क्रीन रेकॉर्ड केलं आहे थोडंसं बाहेर असल्यामुळे तुमचा गॅप नाही पडू देत. डेली दोन लेक्चर, तीन लेक्चर मी तुमच्यासाठी बॅचमध्ये टाकतो आहे, टाकत राहीन. थांबूया, धन्यवाद.